jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. देशात सध्या लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. आतापर्यंत देशात 3 टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली आहे. आज चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडत आहे. महाराष्ट्रातील 11 लोकसभा मतदारसंघात मतदान होत आहे. यामध्ये ahmednagar Lok Sabha मतदारसंघातही मतदान होत आहे. दरम्यान उस्थळ दुमला तालुका नेवासा इथं एका मतदाराने अनोख्या पद्धतीने मतदानाचा हक्क बजावला आहे. या शेतकऱ्याने हातात दुधाची बाटली आणि गळ्यात कांद्याची माळ अशा स्थितीत मतदान केंद्रावर जात मतदान केलं आहे. 18व्या लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी आज मतदानाची रणधुमाळी पार पडत आहे. आज 13 मे रोजी राज्यातील उर्वरित 11 लोकसभा मतदारसंघातील चौथ्या टप्प्याच्या मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. यात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, ahmednagar, Shirdi आणि बीड या 11 मतदारसंघाचा समावेश आहे. सकाळपासूनच राज्यातील अनेक मतदारसंघात मतदारांनी गर्दी केल्याचं बघायला मिळत आहे. तर काही ठिकाणी मतदार यामधील घोळ, निवडणूक यंत्रणात बिघाड इत्यादी अडचणीसह काही ठिकाणी काही गैरप्रकार होत असल्याचे आरोपही करत आहेत. देश बळकट करण्यासाठी मतदान करायला हवे. संविधान बदलले तर देशाला आग लागेल. देश पुढे चालवायचा असेल तर ज्यांचे आचार विचार शुद्ध आहेत, जीवन निष्कलंक आहे, त्यांच्या हातात देश दिला तर उज्ज्वल भविष्य आहे. संविधान बदलणार नाही. जर संविधान बदलले तर देशाला आग लागेल. इतका सुंदर संविधान आपलं आहे, असं वक्तव्य अण्णा हजारे यांनी केलं आहे.
90 वर्ष ज्यांनी बलिदान केलं, फासावर गेले, जेल भोगल्या, त्यांची आठवण ठेवायची आणि आठवण ठेवून हा देश पुढे जे चालवायचा आहे तो चारित्र्यशील लोकांच्या हातात द्यायचा.
ज्याचा आचार शुद्ध आहे, ज्याचा विचार शुद्ध आहेत, ज्यांचं जीवन निष्कलंक आहे, जीवनात त्याग आहे, अपमान गिळायची शक्ती आहे, अशा लोकांच्या हातात हा देश जर दिला तर देशाला उज्ज्वल भविष्य आहे, अन्यथा उज्ज्वल भविष्य नाही.
ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी आज सकाळपासून मतदान प्रक्रिया शांततेत सुरू झाली असून मतदार उत्स्फूर्तपणे मतदान करताना दिसत आहेत. तसेच ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपचे सुजय विखे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निलेश लंके आणि वंचित बहुजन आघाडीकडून दिलीप खेडकर रिंगणात असल्याने मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीने मतांचे ध्रुवीकरण होईल का नाही हे पाहणं उत्सुकतेचे ठरणार आहे. यातच मतदार मतदान करून लोकशाहीचा हक्क बजावताना दिसत आहे. ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील अतिशय संवेदनशील असलेल्या भगवानगड परिसरात प्रत्येक बूथ केंद्रावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त दिसत आहे. आजी आजोबांसोबत शेतात गेलेल्या दर्शन काळे या मुलावर रविवारी पहाटे बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यातून दर्शन बालबाल बचावला असून दर्शनच्या चेहरा व कानाच्या वरील बाजूस बिबट्याची नखे लागली असून त्याच्यावर देहरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले आहे. दरम्यान बिबट्याला पकडण्यासाठी या परिसरात तातडीने पिंजरा लावण्यात आला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. राज्यात एकेकाळी आदर्श निर्माण करणाऱ्या बारागाव नांदूरसह इतर 14 गावांच्या पाणी योजनेला लागलेली घरघर कमी होत नसल्याने बिकट वास्तव समोर येत आहे. धरणाचे पाणी खपाटीस गेल्याने पाणी उपसा करणारे 18 वर्षापूर्वी बसविलेले जुनाट वीज पंप नादुरुस्त अवस्थेत धुळखात पडले आहे. परिणामी आक्षेपित पाणी उपसा न झाल्याने लाभार्थी गावाची तहान भागत नसल्याचे चित्र दिसत आहे. शासनाने योजनेकडे पूर्ण दुर्लक्ष केल्याने वीज बिलाचे 1 कोटी अनुदान रखडल्याचे दिसत आहे. मतदारांमध्ये जनजागृती करून मतदान करण्यासाठी प्रवृत्त केले जाते. त्यासाठी शासकीय यंत्रणा, विविध सामाजिक संघटना पुढाकार घेतात. मात्र रासने यांनी सामाजिक बांधिलकी म्हणून लोकांना मतदान करण्यासाठी आवाहन करणे ही आपली जबाबदारी समजून त्यांनी आपल्या दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर फलक लावून राष्ट्रीय कर्तव्य समजून मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया बिपिन दादा कोल्हे यांची IFFCO Indian Farmers Fertilisers Corporate of Limited New Delhi या संस्थेच्या संचालकपदी नुकतीच निवड झाली असून सर्वात युवा संचालक म्हणून महाराष्ट्राचा अभिमान वाढविणारी ही संधी आहे. देशातील अग्रगण्य सहकारी संस्थेची व्याप्ती देशात सर्वत्र असून नवनिर्वाचित संचालक मंडळाचे महाराष्ट्र, तेलंगणा आणि गोवा राज्याचे प्रतिनिधित्व कोल्हे करणार असल्याचे सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. इफको ही देशातील खते, कीटकनाशके, शेतीविषयक उत्पन्नाची भारत देशासह जगातील सर्वात मोठी कंपनी असून अलीकडेच त्यांनी नॅनो युरिया उत्पादन घेऊन शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. लोकसभा निवडणुकीतल्या चौथ्या टप्प्यातलं मतदान महाराष्ट्रात सुरू आहे. ahmednagar जिल्ह्यासह जामखेड तालुक्यात मतदान केंद्रावर मतदारांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष बापूसाहेब शिंदे यांनी त्यांच्या पिंपरखेड गावी मतदारांबरोबर मतदानाचा हक्क बजावला आहे. तालुक्यातील कुठल्याही मतदान केंद्रावर अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. सध्या अकोले तालुक्यातील 2 गावे आणि 20 वाड्यांना 4 टँकरने 14 खेपा 7.188 लोकसंख्येला पाणी पुरवठा केला जात आहे. आणखी 4 गावांच्या वाड्यांचे पाणी टंचाई प्रस्ताव मंजूर आहेत. दिवसागणिक पाणी टंचाईचे भीषण दुर्भिक्ष गडद होत असून तालुक्यातील जलसाठ्यांनी तळ गाठला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संबत मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.